नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचं उद्यासाठीचे विश्लेषण, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप, ऑप्शन बाईंगच्या लेवल्स पण बघणार आहोत. चला तर मग सर्वांनी सुरुवात करायचं आहे. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे निफ्टी, मी कालच सांगितलं होतं निफ्टी बाईंग रेंजसाठी पकडा आणि बँक निफ्टी सेलिंगसाठी पकडा. किती जणांनी पकडला त्या दोन लेवल ज्या मी सांगितल्या होत्या, या बँक निफ्टी सेल केला असतात, पुट बाय केला असता खूप चांगला प्रॉफिट होतो. आणि निफ्टी जे आहे जर तुम्ही थोडाफार काय असं ना थोडाफार आपण म्हणू शकतो तेजी साईडला थोडाफार उचलण्याचा प्रयत्न केला तर थोडाफार फायदा तुम्हाला बघायला मिळाला असता. ठीक आहे, परत निफ्टी जे आहे गॅप अप ओपन होऊन सेलिंग आपल्याला इथे बघायला मिळाली होती. म्हणजे जवळपास काय निफ्टी जे आहे 24,176च्या वरती होल्ड केलेलं नाही, हेही काल सांगितलं होतं. जर होल्ड केलं नाही तर सरळ तुम्ही पुट बाय करू शकता. इथे पुट बाय केला असेल तर एक व्यवस्थित तुम्हाला मुवमेंट बघायला मिळाली, त्याच्यानंतर मार्केट जे आहे साईडवेज ट्रेड झालं. ठीक आहे, त्याचबरोबर आता उद्यासाठीचा ट्रेड सेटअप आपण बघणार आहोत. आणि उद्या सर्वात महत्त्वाचा विषय लक्षात घ्या, निफ्टी जी आहे ही कुठेतरी स्वतःचा आता मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करते. मग जवळपास काय जर बँक निफ्टीप्रमाणे जर निफ्टीसुद्धा खाली कोसळायला लागली तर 24,100ची लेवल जिथे आज आपण म्हणू शकतो एक चांगला सपोर्ट घेतला तो उद्या तुम्हाला ती तोडून 24,000च्या आसपास बघायला मिळू शकते, जर सेलिंग साईडला निफ्टी जी आहे बघायला मिळाली. सो PE जो आहे हा तुम्ही बाय करू शकता का, पुट ऑप्शन बाय करू शकता का? डेफिनेटली येस. खालच्या दिशेने पण लेवल जी आहे 24,100 किंवा 24,083 जवळपास काय थोडक्यात सांगू का, हा स्विंग लो तुटण्याची वाट बघा, जसं तुटेल तसं तुम्ही एंट्री करू शकता. जर सेफ ट्रेडर असाल तर डेफिनेटली एक चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते खालच्या दिशेने, आणि ती जी आहे मुवमेंट पकडू शकता व्यवस्थित. तेजीचा विषय असेल, बाईंग साईडचा असेल तर कुठे बाय करू शकता? सर्व लक्षात घ्या, छोटीशी एक ट्रेंड लाईन झाली आज बघा, कोणती झाली आहे ही एक छोटीशी अशी ट्रेंड. आता हे सगळे जॉईंट करा ट्रेंड लाईन काढताना. ठीक आहे, हे सगळे हायज लोअर हायज बनून जे मार्केट चाललं आहे ते आपण अशी काढू शकतो. आता ही जी ट्रेंड लाईन जी झाली आहे या ट्रेंड लाईनवरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. तो 24,176ची रेंज आहे ही लाल लाईनची, हीच मोठी रिजेक्शन झोन म्हणून काम करणार, लक्षात घ्या. तेव्हा ही लेवल तुटणं गरजेचं आहे, या लेवलच्यावरती एक कॅन्डल होल्ड करणं गरजेचं आहे. होल्ड करणं जवळपास एक चांगली बुलिश कॅन्डल जी आहे ही टिकणं गरजेचं आहे. त्याच्यावरती 24,176च्या टिकली तर चांगली मुवमेंट जी आहे आपल्याला वरच्या दिशेने जी आहे बघायला आरामात हमखास बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. आता साईडवेज म्हटलं तर रेंज बाउंड हे पकडतं मार्केट, हे लक्षात घ्या. परंतु जर मार्केट उद्या गॅप डाऊन झालं तर आणि जर पहिली कॅन्डल रेड बनून जर सरळ सेलिंग येत असेल तर त्या फ्लोमध्येच 50 पॉईंट तुम्हाला असंच मिळून जातील. मग प्राईज ॲक्शननी थोडंफार ट्रेड घेण्याचा विचार करा, कारण निफ्टीचा विचार केला तर निफ्टी अजून तरी ऑल टाईम ह्याच्यामध्ये जवळपास का टॉपला जे आहे आपल्याला बघायला मिळते, फॉल अजून बघायला मिळत नाही. सो अजून जर मुवमेंट बाकी असेल ती आपल्याला जे मार्केट जे आहे हे या आठवड्यामध्ये आपल्याला एक क्लिअर स्टान्स करू शकतो की 24,000च्या 100च्या खाली मार्केट टिकून एक सेलिंगला जाते किंवा मार्केट जे आहे एक आपण म्हणू शकतो 24,200च्या वरती टिकून एक चांगली न्यूज हायवर हाय मारून एक नवीन ऑल टाईम हाय बनवण्याचा प्रयत्न करते. या दोघांपैकी कुठली तरी एक गोष्ट आपल्याला बघायला मिळू शकते. सो आता तेच बघणं गरजेचं आहे. थोडाफार प्रॉफिट बुकिंग सेलिंगला मार्केट खाली येतं की नवीन एक ऑल टाईम हाय आपल्याला बघायला मिळतो. सो त्यासाठी तयार राहायचं आहे. लेवल असणारा 24,176 आणि खालचे 24,100 जी तुटेल त्या दिशेने ट्रेड आपल्याला निफ्टीसाठी बघायला मिळू शकतो. आणि उद्या जर साईडवेज चॉपी मार्केट बघायला मिळालं तर गुरुवारी एक्सपायरी जी आहे हे ट्रेंडिंग तुम्हाला बघायला मिळू शकते निफ्टीला, हे लक्षात असू द्या. किंवा उद्या जर ट्रेंडिंग बघायला मिळालं तर जर गुरुवारच्या सुरुवातीचा सकाळच्या सत्रात तुम्हाला मार्केट जे आहे थोडंफार ते ट्रेंडिंग मुवमेंट काय करू शकतो, एक आपण म्हणू शकतो ते कंटिन्यू थोडाफार वेळ करताना तुम्हाला बघायला मिळू शकतो. ठीक आहे, निफ्टीनंतर थेट उडी मारूया आपल्या लाडक्या बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा जर विचार केला तर बँक निफ्टीमध्ये आज सेलिंग आपल्याला बघायला मिळाली, बँक निफ्टीमध्ये सेलिंग बघायला मिळाली. त्याचबरोबर 51,000 आपण म्हणू शकतो 52,000ची जी रेंज आहे जी आपण इथे काढली होती त्या लेवलच्या आसपास मार्केट सपोर्ट घेताना सुद्धा बघायला मिळालं. आणि त्याच्यानंतर ही आपली जी एक ट्रेंडिंग जी एक ट्रेंड लाईन होती ही तुटताना बघायला मिळाली. आता उद्या बँक निफ्टीचा एक्सपायरी आणि एक्सपायरीच्या दिवशी बँक निफ्टीकडून आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, आपण थेट जाऊ डेली टाईम फ्रेमवरती. ओके, डेली टाईम फ्रेमवरती आल्यानंतर आपल्याला असं समजतं की बँक निफ्टी आता करंटमध्ये निगेटिव्ह लेवल आहे, जवळपास काय प्रॉफिट बुकिंग रेंजला आहे थोडाफार. बँक मी म्हटलं ना बँक निफ्टी निफ्टीला खाली खेचू शकतं, ते आजच्यावरून समजतं. आता तुम्ही मला सांगा, ही जी एक निगेटिव्ह कॅन्डल आजच्या दिवसात बघायला मिळाली आहे, या कॅन्डलने आधीच्या कॅन्डलला पण खालून टाकले, म्हणजे जवळपास सेलर्सची पॉवर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळते मित्रांनो, हे लक्षात घ्या. सो उद्यासाठी जर सेलिंग म्हणजे जवळपास 52,000ची लेवलच्या वरती जर मार्केट होल्ड करणं अपेक्षित आहे 52,000च्या वरती, ठीक आहे, जर म्हणजे थोडक्यात काय ह्या लाल लाईनच्या वरती होल्ड करणं तर थोडक्यात तुम्हाला एक चांगली ग्रीन कॅन्डल उद्या बघायला मिळू शकते. थोडक्यात काय एक पॉज कॅन्डल तुम्हाला निफ्टी बँकमध्ये उद्या बघायला मिळू शकते. परंतु जर लो तोडून 52,000ची लेवल तोडून जर मार्केट खाली आलं तर डेफिनेटली मार्केट या आठवड्याला 51,700 ते 51,500 जवळपास काय तुम्हाला सेलिंग जी आहे अजून तुम्हाला खालच्या दिशेने बघायला मिळू शकते बँक निफ्टीमध्ये, हे लक्षात असू. ओके, त्याचबरोबर आता उद्यासाठीचा ट्रेड प्लॅन कसा करू शकतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जी ट्रेंड लाईन जी आहे ही इथे तुटलेली आहे, बरोबर, आणि अजून तरी मी सध्या चेंज करत नाही आहे ती, परंतु आताची ट्रेंड लाईन आपली बनते ती अशी बनणार आहे, हे लक्षात असू द्या. किंवा आपला जो ट्रेंड आहे तो आता एक असा आहे, थोडक्यात काय ह्या चॅनलमध्ये आता आपण ट्रेड करायचा आहे, हा सर्वांनी एक विचार आता सुरुवात करायची. थोडक्यात काय डाऊन ट्रेंडमध्ये निफ्टी बँकचा तरी विषय सांगतो. परंतु निफ्टी बँक जर उद्या सकाळच्या सर्व जवळपास सकाळी जर मार्केट जे आहे कुठेतरी ह्या रेंजला साईडवेज ओपन होऊन लगेच जर बाउन्स बॅक होत असेल तर बाय करू शकता का. बाईंगची रेंज जी असणार आहे ही 52,400च आपली असणार आहे निफ्टी बँकसाठी. ह्याच्यावरती होल्ड कर, ही जर लेवलचा मार्केटनी थोडक्यात काय एक रिक्लेम केली, परत एकदा क्लेम केली, त्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला मार्केट जे आहे चांगलं कॉल बाय करून एक सुसाट मुवमेंट 100 पॉईंटची वरती किंवा 150 किंवा 200 पॉईंट तरी घेऊ शकता त्या फ्लोमध्ये वरच्या दिशेने.
ठीक आहे. परंतु मार्केट जर इथून सरळ खाली निघालं आणि 52,000ची लेवल जो सपोर्ट रेंज आहे ती तुटली तर मार्केट 51,800 पहिलं टार्गेट घ्या आणि 51,500 हे दुसरे, दोन बॅक टू बॅक टार्गेट्स तुम्हाला बघायला मिळू शकतात निफ्टी बँकमध्ये, लक्षात. ओके. त्याचबरोबर निफ्टी बँक उद्या गॅप डाऊन ओपन झालं, 100, 150, 51,800च्या आसपास जर कुठेतरी जर ओपन झालं गॅप डाऊन, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघा सर्वांनी, जर निगेटिव्ह झाली ती कॅन्डल आणि जर टिकलं नाही या ब्ल्यू लाईनच्या वरती आणि सरळ सेलिंगला आलं तर डेफिनेटली ते तुम्ही पुट बाय करू शकता. चांगली मुवमेंटच्या सकाळी सत्रात 50-100 पॉईंट तर आरामात आहे, 1000-1500 आरामात भेटतात. परंतु जर पर लॉट म्हणतोय मी, परंतु जर मार्केट कुठेतरी तुमचं इथे सुरुवातीचंच एक चांगलं बुलिश कॅन्डल आहे किंवा गॅप डाऊन ओपन जर आपण म्हणू शकतो पुलबॅकमध्ये येत असेल तर त्या पुलबॅकमध्ये सुद्धा सीई बाय करून थोडाफार एक 70-80 पॉईंट सुद्धा तुम्ही पुलबॅकमध्ये घेऊ शकता. कारण ह्या फॉलनंतर थोडाफार बॉल जो आहे हा आपण म्हणू शकतो मार्केट जे थोडाफार हा उसळणार आहे, हे आपण म्हणू शकतो पुलबॅकमध्ये येणार आहे, हे लक्षात. आणि त्याच्यामध्ये थोडाफार ट्रेड तुम्ही घेऊ शकता बाईंच्या साईड. समजलं आहे का निफ्टी बँकचा अनालिसिस? सरळ साध्या सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत आणून पोहोचवलेला आहे निफ्टीचा अनालिसिस. उद्यासाठीचा पुरा trade setup with perfect clean clear strategy समजली आहे का सांगा? सरळ साध्या सोप्या भाषेत समजलं असेल लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. माझ्या मते तर तुमची मी आता सर्वांची रजा घेतोय मित्रांनो. धन्यवाद.